नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण श्रीनाथ केसरी म्हणजेच फॉर्च्युनरच्या मैदानातून सर्व सेमीचे निकाल बघणार आहे. व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. तर मित्रांनो, सेमी क्रमांक 1मध्ये तास क्रमांक 4वरती धावलेली गाडी बारामतीकरांचा गोविंदा आणि त्याच्यासोबत आदत किंग यवतमाळकरांचा फायर पळाला. ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. सेमी क्रमांक 1मध्ये गोविंदा आणि फायर आपल्याला फायनलमध्ये फॉर्च्युनरसाठी पळताना दिसतील. तर सेमी 2 मागं ठेवण्यात आला आणि सेमी 3 सोडण्यात आला. तर सेमी क्रमांक 3मध्ये आदतच्या तास क्रमांक 3वरती धावलेली गाडी शूटर आणि आदत किंग सूर्या ही गाडी फायनलसाठी पात्र झालेली आहे. मित्रांनो, आदतच्या सेमी क्रमांक 4मध्ये जबरदस्त अशी लढत पाहायला मिळाली मित्रांनो. त्यामध्ये भावाभावात म्हणजे मथुर आणि वेगाचा शेवट सर्जामध्ये लढत पाहायला मिळाली. यामध्ये सर्जाची गाडी फॉल झाली मित्रांनो आणि तास क्रमांक 9वरती धावलेली गाडी मथुर आणि पुष्पराज ही गाडी फायनलसाठी पात्र ठरलेली आहे. सेमीफायनल 5मध्ये तास क्रमांक 3वरती धावलेली गाडी पंढरीशेठ फडके दादा सरकार वेळगर पनवेल यांच्या नावावरती गाडी पाहिली आणि लक्ष आणि वजीर ही गाडी फायनलसाठी पात्र झाली. आदतच्या सेमी क्रमांक 2चा निकाल तास क्रमांक 6वरती धावलेली गाडी संतोष शेठ तोडकर यांचा साई आणि त्याच्या जोडीला अमरापूरकरांचा आदत किंग बाजा ही गाडी फायनलसाठी पात्र ठरली. अक्कू ड्रायव्हर अपशिंगरांनी ही गाडी आणली मित्रांनो. तर हे होते आदतच्या सर्व सेमीचे निकाल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की एकदा चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक केल्याशिवाय पुढे जाऊ नका. धन्यवाद.